शिर्डीमध्ये 3 दिवस रामनवमी उत्सवाला आता भक्तिमय वातावरणामध्ये सुरुवात झालेली आहे. पहाटेच्या काकड आरतीनंतर साई प्रतिमा, वीणा आणि पोथीची शोभा मिरवणूक काढून उत्सवाला प्रारंभ झालाय. उत्सवाचं हे 114वं वर्ष आहे आणि मोठ्या संख्येनं भाविक पायी पालख्या घेऊन शिर्डीमध्ये दाखल झालेत. साई मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. तर शिर्डीमध्ये सध्या मोठ्या संख्येनं भाविक आलेले आहेत. 114वं वर्ष आहे हे आणि इथल्या भक्तिमय वातावरणाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
आपण आता साई मंदिर परिसरामध्ये आहोत आणि 3 दिवसीय रामनवमी उत्सवाचं आयोजन साई संस्थांकडनं आणि शिर्डी ग्रामस्थांकडनं करण्यात आलेलं आहे. आणि या रामनवमी उत्सवानिमित्त सौदी अरेबिया येथील साई भक्त, देणगीदार साई भक्ताकडून जे आहे ते मंदिराला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. आणि जे साई मंदिर आहे, मंदिराचा परिसर आहे तो पूर्ण झेंडूंच्या आणि जे गुलाबाचे फुले आहे विविध रंगांच्या फुलांनी उजळून निघाला आहे. एकीकडे शिर्डीमध्ये 3 दिवस रामनवमीचा मोठा उत्साह बघायला मिळत असतो. पायी पालख्या शिर्डीमध्ये दाखल होत असतात. लाखोंच्या संख्येने जे साई भक्त आहेत ते रामनवमी उत्सवानिमित्त शिर्डीला मांदियाळी करत असतात आणि त्यानिमित्ताने शिर्डीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. कुणाल जमदाडे, Zee 24 Taas, Shirdi, Ahilyanagar.